आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं चिन्ह ऑन करा.
नमस्कार मित्रांनो, मी अत्तर वराटे आज तुमचं Auodumbar Property मध्ये स्वागत करतो. आज तुमच्यासाठी एक नवीन एपिसोड घेऊन आलो आहे. Dam व्ह्यूची प्रॉपर्टी आज तुमच्यासाठी मी खास घेऊन आलो आहे. तालुका Sangmeshwar, जिल्हा Ratnagiri मध्ये ही प्रॉपर्टी आहे. आणि मित्रांनो, आपला हा व्हिडिओ मोठा आहे, त्यामध्ये स्किप करू नका, कारण की माहिती अर्धवट म्हणजे होऊ शकते, तुम्हाला समजू शकते, अर्धी माहिती समजू शकते, अर्धी समजणार नाही. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ स्किप करू नका कृपया. आणि आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळी आपल्या ह्या प्लॉटची डिटेल्स दिलेले आहेत, तिथे तुम्ही चेक करू शकताय. आणि व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुपची पण लिंक आहे आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथे जाऊन तुम्ही आपला डेली अपडेट्ससाठी तुम्ही ते जॉईन करू शकताय. म्हणजे आपली जी पण नवीन प्रॉपर्टी येईल तर त्याच्यावरती तुम्हाला अपडेट मिळून जाईल पर्सनली. ओके. आणि ही प्रॉपर्टी आपली बघू शकता तुम्ही, 82 एकरचा हा टोटल पूर्ण असा प्लॉट आहे. बघू शकता मित्रांनो, हा आपला प्लॉट एकदम सुंदर असा निसर्गमय वातावरणामध्ये. तर मित्रांनो, हा आपला प्लॉट आहे टोटल. आणि हा प्लॉट तालुका Sangmeshwar आणि जिल्हा Ratnagiri मध्ये आहे. पूर्णतः प्लॉट एक 50% सपाटी असा प्लॉट आहे आणि 50% वर खाली असा पूर्ण प्लॉट आहे. आणि Dam View आहे. तुम्हाला जर पाणी वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही Dam चं पण पाणी खेचू शकताय, कारण की साईडनं जो आपला प्लॉटला म्हणजे असं पर्या टाईप जो नाला वगैरे म्हणजे परा वगैरे आहे, आळ वगैरे आहे, ती तिथून तुम्ही पाईपलाईन वरती खेचू शकताय पाण्याचे वगैरे म्हणजे होऊ शकतं. आणि लाईट पण अवेलेबल आहे आपल्या प्लॉटमध्ये, लाईटीचा पोल पण आहेच की प्लॉटमध्ये. आणि डांबरी रस्ता टचमध्येच आहे, त्यामुळं काय म्हणजे हेच नाही, रस्ता, लाईट, पाणी सगळं तिथे अवेलेबल होऊन जाईल. तुम्हाला एखादा म्हणजे फार्म हाऊस वगैरे करायचं असेल किंवा काय कोण ग्रुप वाईज सुद्धा घेऊ शकताय तुम्ही हा प्लॉट. सिंगल 7/12 प्लॉट आहे आणि सिंगल ओनर आहे, त्यामुळे तुम्हाला काही सुद्धा असा म्हणजे टेक्निकली इश्यू येणार नाही. आणि हा प्लॉट असा निसर्गमय वातावरणामध्ये आहे आणि आपला मुंबई गोवा हायवेपासून फक्त 20 ते 21 किलोमीटर अंतरावरती आहे मुंबई गोवा हायवेपासून. आणि Sangmeshwar गावापासून 40 किलोमीटर अंतरावरती आहे हा प्लॉट. आणि मुंबईपासून एक 290 ते 280च्या आसपास हा आपला प्लॉट आहे, किलोमीटर अंतरावर हा प्लॉट आहे. आणि पुण्यापासून पण 260 किलोमीटरच्या आसपास हा प्लॉट आहे. आणि एकदम असे म्हणजे जवळच असा आहे, Sangmeshwar तालुक्यामध्ये आहे, निसर्गमय वातावरण आहे आणि परत Dam View तुम्हाला मिळणारच आहे. असा सुंदर असा प्लॉट आहे, बघू शकता तुम्ही. आतमध्ये सुद्धा आपण व्हिडिओ केलेला आहे, बघू शकता मित्रांनो तुम्ही.
आणि ह्याची अधिक माहिती पाहिजे असेल तर आपल्या स्क्रीनवरती नंबर आहे. प्लॉटची अधिक माहितीसाठी तुम्ही डायरेक्ट कॉल करा. तो डायरेक्ट माझाच नंबर आहे. व्हॉट्सअप करा, कॉल करा, तुम्हाला सगळी माहिती तुम्हाला मिळून जाईल. आणि इतर काही असेल तर तुम्हाला मी म्हणजे हे सजेस्ट करत राहीन. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या ज्या नवनवीन प्रॉपर्टीज येतील त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. आणि ह्या प्लॉटची आपण किंमत ठेवलेली आहे 1,99,000 रुपये प्रति एकर अशी आपण या प्लॉटची रेट ठेवलेला आहे. बघू शकता मित्रांनो, सुंदर असा प्लॉट आहे. या रेटमध्ये तुम्हाला हा प्लॉट Dam व्ह्यूचा प्लॉट मिळणार नाही. 1,99,000 रुपये प्रति एकर असा ठेवलेला आपण प्लॉट आहे. हा सुंदर असा लोकेशनमध्ये आहे प्लॉट. अधिक माहितीसाठी आपल्याला कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.